नाशिकमधील लक्ष्मी ज्वेलर्स, सोने व चांदीचे उत्तम ठिकाण. च्या ताज्या बातम्या बघण्यासाठी स्टार लोकशक्ती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. पंचवटी पोलीस ठाणे हद्दीतील आरटीओ ऑफिस समोर आज सकाळी साडेदहा वाजेच्या सुमारास भीषण अपघात घडला. आरटीओ ऑफिसकडून म्हसरूळ पोलीस ठाण्याच्या दिशेने जात असताना दुचाकीला पाठीमागून येणाऱ्या ट्रकने जोरदार धडक दिली. धडकेनंतर दुचाकी थेट ट्रक खाली अडकली. या अपघातानंतर काही काळ दुचाकी ट्रक खालीच अडकून होती. मात्र काही वेळानंतर ट्रक चालकाने कोणतीही मदत न करता ट्रक घटनास्थळावरून काढून घेत पळ काढला. या घटनेमुळे परिसरात संतापाची लाट उसळली. या अपघातात सुमित्रा मारुती पंचांगे वय अठ्ठ्याहत्तर, राहणार फ्लॅट नंबर दोन, प्रणव अपार्टमेंट, धर्माजी कॉलनी, शिवाजीनगर, सातपूर, नाशिक या महिलेचा मृत्यू झाला असून दुचाकीवरील दुसरी व्यक्ती गंभीर जखमी झाली आहे. अपघातग्रस्त दुचाकीचा क्रमांक एम एच पंधरा एच एस पन्नास एक्क्याऐंशी हिरो स्प्लेंडर असून ट्रकचा क्रमांक एम एच झिरो चार के यू एकसष्ट चोवीस असा आहे. घटनेची माहिती मिळताच पंचवटी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. अपघातामुळे काही काळ वाहतूक विस्कळीत झाली होती. या प्रकरणी पंचवटी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात येत असून ट्रकसह फरार झालेल्या चालकाचा शोध पोलीस घेत आहेत. पुढील तपास पंचवटी पोलीस करीत आहेत. ब्युरो रिपोर्ट आदित्य झापर्डेसह स्टार लोकशक्ती न्यूज, नाशिक.